नमस्कार मंडळी, आज आहे क्रूजचा दुसरा दिवस. काल दुपारी 3:30 वाजता आमचं क्रूज निघालं पोर्ट मायामीवरून बहामासकडे. सकाळी उठून डेकवर आल्यानंतर सगळीकडे पाणीच पाणी, चहूबाजूनी पाणी दिसत होतं. गौरव सकाळी लवकर उठला होता तेव्हा त्यांनी काही सूर्योदय होतानाच्या क्लिप्स घेतल्या होत्या, त्या इथे मी तुमच्याबरोबर शेअर करतीये. हे बघून मलाही असं वाटलं की सकाळी लवकर उठायला पाहिजे होतं, पण मी काही मॉर्निंग पर्सन नाही आहे, त्याच्यामुळे मी आपली माझ्या वेळेलाच उठले आणि रेडी होऊनच डेकवर आले. सकाळी सकाळी काय डेकवर गर्दी नव्हती, पण प्रचंड वारं होतं आणि वातावरण एकदम असं ढगाळ होतं. पण वरच्या डेकवरनं खालचा डेक हा बघायला खूप मस्त वाटत होतं. खरं तर मी आवरून आले होते कॉफी घ्यायला, पण कॉफी पिण्याच्या ऐवजी हे सगळं शूट करत बसले, कारण इतकं सुंदर दिसत होतं. तो सगळा व्ह्यू बघून खाली आले आणि इथे हे असे बेवरेजेस सगळे ठेवलेले असतात, म्हणजे ज्यूस, पाणी, कॉफी. त्याच्या शेजारी हा ऑमलेटचा एक वेगळा सेक्शन आहे आणि हा शेफ प्रत्येकाच्या आवडीनुसार ऑमलेट्स बनवून देत होता. खूप गर्दी होती. ब्रेकफास्टसाठी या क्रूजवर वेगवेगळ्या प्रकारची फळं असतात, ती इतकी सुंदर कापून ठेवलेली असतात की खाण्याचा मोह काही टाळता येत नाही. ऑमलेटला खूप रांग होती मोठी, त्याच्यामुळे मी तिथे काही थांबले नाही. काही फळं घेतली. त्यानंतर इथे योगर्ट्स ठेवलेले असतात, फ्लेवर्ड योगर्ट्स, वेगवेगळे योगर्ट्स होते. त्यामध्ये स्ट्रॉबेरी, रासबेरी, बनाना योगर्ट होतं, नॉर्मल योगर्ट होतं. आणि ह्या गोष्टी तर आपण काही खात नाही. हे वेगवेगळ्या प्रकारचं मीट, चीज, स्क्रॅम्बल्ड एग्स. त्यानंतर इथे वेस्ट इंडीज पदार्थ होते. ते काही मला माहिती नाही काय काय होते, ते मी बघायलाही गेले नाही, कारण आपण ते काही खाणार नाही. तसंच लहान मुलांसाठी इथे ओटमील, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे bread, bagels, croissant, cinnamon rolls, सिरियल्सचे वेगवेगळे प्रकार, बेसिकली लहान मुलांच्या आवडीचं. पण या क्रूजवर भारतीय पदार्थ खूपच थोडे होते असं आम्हाला जाणवलं. याआधी आम्ही ज्या क्रूजवर गेलो होतो तिथे भारतीय पदार्थ बऱ्यापैकी होते. जसं त्या साईडला ऑमलेटचा सेक्शन होता तसाच या साईडलाही ऑमलेटचा सेक्शन होता, कारण मला असं वाटतं ऑमलेट हा असा पदार्थ आहे की तो जगभरात सगळीकडेच खाल्ला जातो. आणि विशेष गोष्ट म्हणजे इथे जे शेफ होते त्यातले बरेचसे शेफ हे आपले भारतीय होते. ब्रेकफास्ट करून बाहेर आलो तर डेकवर ही एक ॲक्टिव्हिटी चालली होती. हँड टॉवेलपासनं वेगवेगळ्या प्राण्यांचे आकार बनवण्याची ही एक मजेशीर ॲक्टिव्हिटी होती. याच क्रूजवरची एक एम्प्लॉई हे सगळं शिकवत होती. अशा प्रकारच्या बऱ्याच ॲक्टिव्हिटीज क्रूजवर चालू असतात. किती वाजता काय ॲक्टिव्हिटीज होणार आहेत याचं सगळ्याचं टाइम टेबल तुमच्या रूममध्ये ठेवलेलं असतं, त्या त्याप्रमाणे तुम्ही ते अटेंड करू शकता. थोडा वेळ इथे घालवून मी वरच्या डेकवर गेले. वरच्या डेकवर इथे स्पोर्ट्स सेंटर आहे. वेगवेगळे स्पोर्ट्स इथे मुलं खेळत होती. बास्केटबॉल कोर्ट होतं, गोल्फ कोर्स होतं.
तसंच एक वॉकिंग ट्रॅकही होता. हा या क्रूजचा सगळ्यात मागचा भाग आहे आणि सगळ्यात वरच्या डेकवर असल्यामुळे वारंही तेवढंच होतं. ब्रेकफास्ट दाबून खाल्ल्यामुळे म्हटलं वॉकिंग ट्रॅकवर एक दोन फेऱ्या माराव्यात. या सगळ्या गोष्टी एखाद्या शिपवर असतील अशी कल्पनाही आपण कधी केली नसेल, नाही का? पण या सगळ्या गोष्टी इथल्या प्रत्येक शिपवर असतात. आता ही माझी दुसरी वेळ आहे, त्यामुळे आता बऱ्यापैकी मला माहिती झाली आहे. पण जेव्हा पहिल्यांदा आम्ही गेलो होतो त्यावेळेला हे सगळं बघून माझे डोळे खरंच दिपले होते. सकाळी हा डेक सोडून बाकी कुठे जायची खरंच इच्छा होत नाही, म्हणून इथेच बसले. बराच वेळ घालवला. मस्त थंडगार वारा होता. असं एका ठिकाणी बसून माणसांना ऑब्झर्व करायला मला खूप आवडतं. मग थोड्या वेळाने डेकवर गर्दी झाली आणि म्युझिक चालू झालं आणि इथली लोकं लगेच त्या म्युझिकवर थिरकायला पण लागली. थोड्या वेळाने वातावरण पण एकदम छान झालं. मस्त ऊन पडलं होतं. खूप लोक, मुलं स्विमिंग पूलमध्ये डुंबत होते. इथे कसा वेळ जातो हे खरंच कळत नाही. हॉट टबमध्ये कोणी नव्हतं तर म्हटलं पटकन तुम्हाला दाखवूयात की हॉट टब इथे कसे असतात. तिथून पुढे आल्यानंतर डायनिंग रूमच्या सुरुवातीला एक मेक्सिकन पदार्थांचा स्टॉल दिसला. मेक्सिकन जेवण हे आपल्या भारतीय जेवणासारखंच असतं, त्यामुळे आपल्याला ते आवडतं. त्याच्यामध्ये भात वगैरे असतो, बीन्स असतात, भाज्या असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे सॉस असतात. या डेकच्या उजव्या बाजूला हा बरिटोचा स्टॉल होता आणि डाव्या साईडला हा बर्गरचा स्टॉल होता. पण हे बर्गर आपल्या काही कामाचे नव्हते, कारण ते बीफ आणि पोर्कपासून बनवलेले असतात, जे की आपण कधीच खात नाही. पण सगळ्यात जास्त गर्दी होती ते हे बर्गर खाण्यासाठी. अजून खाण्याचे काय वेगवेगळे प्रकार आहेत हे बघण्यासाठी म्हणून मी डायनिंग रूममध्ये आले होते. इथे प्रत्येक कुझिनचे वेगवेगळे सेक्शन्स केले होते. त्यामध्ये इटालियन पदार्थ होते, म्हणजे पास्ता वगैरे. पण सगळ्यात जास्त मला व्हरायटी जी दिसली ती इथे सलाडमधली दिसली. इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे सॅलड मी याच्या आधी कधीच बघितले नव्हते आणि ते इतके सुंदर कलरफुल दिसत होते आणि त्याची टेस्टही खूप छान होती. आता लंचचे ऑप्शन तुम्ही बघितलेत. आता येऊयात आपण डेझर्टकडे. डेझर्टमध्ये इथे रोज दोन प्रकारच्या जेलीज ठेवल्या होत्या. त्यानंतर बऱ्याच प्रकारचे केक होते, तिरामित्सू होते. केक्समध्येच व्हरायटी भरपूर होती. त्यानंतर सी फूड लवर्ससाठी इथे एक वेगळा सेक्शन होता. त्यामध्ये प्रॉन्स आणि लॉबस्टरपासून बनवलेल्या वेगवेगळ्या डिशेस इथे होत्या. जगात किती वेगवेगळ्या प्रकारचं कुझिन असतं हे इथे आल्यानंतर मला कळलं. त्यानंतर हा आहे डेली हा सेक्शन. यामध्ये वेगवेगळं मीट आणि चीज वापरून सँडविचेस बनवले जातात.
हे सेक्शन पार करत करत आता आपण आलोय या क्रूजच्या एकदम शेवटच्या टोकाच्या भागाला, की जिथे हॉट टब होते. हा मोठ्या माणसांचा इथे पूल होता आणि अर्थातच बाकी आजूबाजूनी बीच चेअर्स आहेत. क्रूजवर वेकेशनला जायचं म्हणजे फक्त रिलॅक्स होण्यासाठी जायचं. क्रूजवर जायचं म्हणजे एखाद्या छोट्या गावात गेल्यासारखंच वाटतं, की जिथे तुम्हाला मनोरंजनही आहे, शॉपिंग म्हटलं तर शॉपिंगही आहे, हॉटेलिंग म्हटलं तर हॉटेलिंगही आहे आणि तुम्हाला काही ॲडव्हेंचरस गोष्टी करायच्या असतील तर त्या पण तुम्हाला करता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तुम्हाला सगळं एकाच ठिकाणी करायला मिळतं, त्याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जायची गरज पडत नाही. म्हणजे बघा, सकाळी मस्त ब्रेकफास्ट करायचा, त्यानंतर हॉट टबमध्ये यायचं किंवा स्विमिंग पूलमध्ये जायचं, निवांत डुंबत बसायचं. ते झाल्यानंतर तिथून उठायचं की लंचला यायचं, लंच वगैरे करायचा की परत काहीतरी ॲक्टिव्हिटीज असतात त्या करायच्या, काही इथे लाईव्ह शोज असतात ते बघायचे आणि अगदी शॉपिंगचा मूड आला तर तुम्ही इथे शॉपिंगही करू शकता. बरं, इथल्या दुकानांमध्येही सेल वगैरे चालू असतो, त्याच्यामुळे इथेही आपल्याला डिस्काउंट वगैरे मिळू शकतं. इथे आल्यानंतर इतक्या वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतात. आता असंच आम्ही फिरत होतो तर हा आम्हाला इथे दिसला पियानो बार. याचं इंटिरियर बघण्यासारखं होतं आणि हा इथे असा मध्ये पियानो ठेवला होता. त्याला पियानो बार का म्हणतात मला कळलं नाही, कारण तिथे बारसारखं तर मला काही दिसलं नाही. आणि इथे आल्यावर एक मात्र होतं, तुम्हाला अख्खी क्रूज जर बघायची असेल तर 4 दिवसही कमी पडतात. इतक्या गोष्टी इथे बघायला आणि करायला आहेत की तुमचा वेळ कसा जातो आणि म्हणता म्हणता वेकेशनचे दिवस कसे संपतात हे कळत नाही. आता जाऊयात आपण इथल्या इंटरेस्टिंग ठिकाणाकडे, जिथे फक्त तुम्हाला झगमगाट दिसेल. हे ठिकाण म्हणजे इथला कसिनो. इथे आल्यानंतर लोकांकडे किती पैसा आहे आणि लोक स्वतःच्या मनोरंजनासाठी किती पैसा खर्च करू शकतात हे बघायला मिळतं. कसिनो म्हणजे इथला अधिकृत जुगार असंच म्हटलं पाहिजे आणि ज्याच्याकडे अतिरिक्त म्हणजे गरजेपेक्षाही जास्त पैसा आहे तो हे असले शौक पूर्ण करू शकतो. हे आपलं काम नाही. त्यामुळे आम्ही फक्त इथे फिरलो. इथे लहान मुलांना अलाउड नाही आहे, म्हणजे 18 वर्षाखाली मुलांना इथे अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे फक्त मी आणि गौरव इथे फिरत होतो. ज्या रस्त्याला जायचं नाही त्याचा पत्ता कशाला विचारायचा, म्हणून फक्त बघितलं, व्हिडिओज वगैरे घेतले आणि तिकडनं निघालो. पण म्हणतात ना, माणसाचा मोह कधी सुटत नाही, त्याप्रमाणे इथे हा एक गेम होता की ज्याच्यामध्ये 5 चान्समध्ये इथे जी नोटांची बंडलं ठेवलेली आहेत ती त्या हँडलच्या सहाय्याने उचलायची आणि ती काळ्या खाचेतून खाली टाकायची. त्या मोहापायी मी गौरवला म्हटलं की चल आपणही एक ट्राय करून बघूयात आणि आपलं नशीब उजळतंय का बघूयात. पण तसं काही झालं नाही. पण अशीच आपली एक गंमत म्हणून हा खेळ खेळला.
इथे जेव्हा लोक क्रूजवर येतात तर त्याची एक आठवण म्हणून फोटोशूट करतात. तर इथे असे बरेचसे फोटोग्राफर्स असतात की जे तुम्ही सांगाल तिथे, सांगाल त्या ठिकाणी येऊन तुमचे फोटोज काढतात आणि मग ते फोटोज असे इथे प्रिंट केले जातात. जर तुम्हाला ते विकत घ्यायचे असेल तर तुम्ही ते विकत घेऊ शकता किंवा एक आठवण म्हणून त्याचा अल्बम बनवायचा असेल तर तोही इथे बनवून मिळतो. अर्थात या सगळ्यासाठी तुम्हाला पैसे मोजायला लागतात, ते काही तिकिटामध्ये इन्क्लूड नसतं. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी क्रूजवरच्या बऱ्याच गोष्टी दाखवल्या. आता आपण आलेलो आहे किड्स आर्केडमध्ये, म्हणजे तिथे मुलांसाठीचे गेम्स असतात. त्यामध्ये बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ गेम्स असतात. AIचे आता नवीन काही गेम्स निघाले ते आहेत. तर मुलं इथे बऱ्यापैकी वेळ घालवू शकतात. हेही अर्थात सगळं पेड असतं. ज्यावेळेला तुम्ही चेक इन करता क्रूजमध्ये तर त्यावेळेला तुम्हाला एक कार्ड दिलं जातं, तर तीच तुमच्या रूमची किल्ली पण असते. आणि जिथे जिथे तुम्हाला काही पेमेंट करायचं आहे तर इथे कॅश वगैरे घेतली जात नाही, तेच कार्ड स्वाईप करायचं, कारण ऑलरेडी तिकीट बुक करताना क्रेडिट कार्डचे डिटेल्स तर तुम्ही दिलेलेच असतात. इथे जसं मोठ्यांसाठी काही ॲक्टिव्हिटीज असतात तसेच लहान मुलांसाठी किंवा टीनेजर मुलांसाठी पण काही क्लब्स असतात. त्या क्लबमध्ये काही बैठे गेम असतात, तिथे कम्प्युटर्स ठेवलेले असतात, त्याच्यावरही मुलं काही काही गोष्टी करू शकतात. तसंच ही एक लायब्ररी इथे आहे की जिथे सगळेच जण म्हणजे लहान मुलं असू दे, मोठी माणसं असू देत, पुस्तक वाचू शकतात. आता ह्या ज्या सगळ्या ॲम्युनिटीज तुम्ही बघितल्यात तर या तिकिटामध्ये काही इन्क्लूड असतात, काहींना मी जसं सांगितलं तसं पे करायला लागतं. तर तिकिटाचा दर काय असतो तर हे प्रत्येक क्रूजनुसार आणि तुम्ही कुठली रूम घेताय ह्याच्यावर ठरतं. तर आता तुम्हाला मी सगळी क्रूज ऑलमोस्ट दाखवलेली आहे आणि आता आम्ही आलो आहे डिनरला. इथल्या रेस्टॉरंटच्या डिनरची वेळ आहे 8 वाजता आणि 9 वाजता इथे हा एक शो असतो. त्यामध्ये इथे जे काम करणारे एम्प्लॉई असतात तर त्यातला एक एम्प्लॉई छान गाणं म्हणतो आणि काही एम्प्लॉईज मस्त डान्स करतात. हा एक अगदी 5-10 मिनिटाचा शो असतो, पण खूप छान अनुभव आहे हा.
Came out of New Orleans, and I never saw the good side of the city till I hitched a ride on the riverboat queen. Big wheels keep on turning, Proud Mary keep on burning. And I never was one beat and sleeping, worry about the way that things might have been. Big wheels keep on turning, Proud Mary keep on burning, and we're rolling, rolling, rolling on the river. We're rolling, rolling, rolling on the river. We roll two, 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 two,
तर अशी सगळी गंमत क्रूजवर असते. आज मी तुम्हाला बऱ्यापैकी सगळं क्रूजवरचं दाखवलं. आता येऊयात आपण क्रूजचं तिकीट किती असतं या टॉपिकवर. तर क्रूजचं तिकीट म्हणजे प्रत्येक क्रूज लाईनचं तिकीट हे वेगळं असतं. तुम्ही कुठली रूम घेताय, तुम्ही कुठून कुठे जाणार आहात, किती दिवसाची क्रूज असणार आहे, हे सगळं ह्याच्यावर ठरतं. आम्ही या क्रूजवर 5 दिवसांसाठी असणार आहे आणि आम्ही 5 जण होतो. फक्त क्रूजचं तिकीट आम्हाला साधारण पर हेड $500 पर्यंत गेलं. फ्लाईटचा खर्च हा वेगळा होता. डिनर वगैरे करून आता आम्ही रूममध्ये आलो आणि रूम मस्त स्वच्छ करून ठेवलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक अँड शेअर आणि आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.